नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काल एक इंटरेस्टिंग रेसिपी बघितली आणि बघता क्षणी मला ती आवडली, करावीशी वाटली, म्हणून म्हटलं आज लागलीच ती रेसिपी करून बघूया. तर त्या रेसिपीचं नाव आहे कढीपत्त्याचा राईस. हा राईस बनवण्याकरता तीन लाल सुक्या मिरच्या लागतील, अर्धा टीस्पून मिरी लागेल, एक टीस्पून चणा डाळ आणि उडीद डाळ लागणार आहे, पंधरा ते वीस काजू लागतील, तसेच वाटीभर कढीपत्ता लागणार आहे, एक टीस्पून गरम मसाला लागेल आणि इथे मी एक फुलपात्र तांदूळ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतला आहे. ही रेसिपी दाखवताना त्यांनी साधं तेल वापरलेलं आहे, पण मी याकरता कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. तर इथे मी तीन टेबलस्पून कोकोनट ऑइल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता उडीद डाळ आणि चणा डाळ घातलेली आहे आणि ही छान खमंग अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा भरून हिंग घालायचा आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी काजू, कढीपत्ता, लाल मिरच्या आणि मिरी घातलेली आहे आणि हे साधारण दोन एक मिनटं परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी अडीच फुलपात्र पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर याला एक उकळी आणून द्यायची आहे. मस्त कढीपत्त्याचा घमघमाट सुटलेला आहे आणि पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता धुतलेले तांदूळ घातलेत आणि या व्यतिरिक्त मी एका लिंबाचा रस काढलेला आहे आणि तो रस याच्यामध्ये घातलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मस्त गरमागरम राईस तयार झालेला आहे, कढीपत्त्याचा छान घमघमाट सुटलेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊयात. मस्त गरमागरम झटपट होणारा असा हा कढीपत्त्याचा राईस तयार झालेला आहे. आम्हाला सगळ्यांना हा खूप आवडला आहे. तुम्हालाही हा नक्की आवडेल, तेव्हा हा राईस जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.